नमस्कार, एस प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. रात्रीचे दहा वाजले आणि उदयपूरच्या मदार गावच्या स्मशानभूमीत एका प्रेताची चिता जळत होती. गावच्या संस्कृतीप्रमाणे या गावातील स्मशानामध्ये रात्रीच्या वेळी अंत्यविधी केला जात नाही, परंतु रात्री ढणढणती चिता बघून ग्रामस्थांनी थेट पोलिसांना बोलावले. घटनास्थळी पोलीस आले असता त्यांनी महिलेचे प्रेत जळत असल्याचे बघितले. जळत्या चितेतून प्रेत बाहेर काढले आणि सुरू झाला पोलिसांचा तपास आणि यामधून एक भयानक प्रेमाचा अंत झाला होता. दोनशे सी सी टी व्ही कॅमेरे, शंभरपेक्षा जास्त मोबाईल नंबरचा तपास करून पोलिसांनी स्मशानात सापडलेल्या तरुणीच्या मृतदेहाच्या मारेकऱ्यांचा शोध घेतला आहे. आरोपीपर्यंत पोहोचण्यासाठी पोलिसांना एका कारची देखील मदत झाली आहे. ही तीच कार होती की ज्यामध्ये आरोपीने मुलीला स्मशानात घेऊन पोहोचला होता. आरोपी आणि तरुणी हे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. तरुणीच्या वाढत्या मागण्यांमुळे आरोपीने तरुणीची हत्या केल्याचं समजतंय. पोलिसांनी सी सी टी व्ही आणि संशयास्पद मोबाईल क्रमांकांचा शोध घेतला. सी सी टी व्ही फुटेजमध्ये पोलिसांना क्रेटा कार दिसली आणि यानंतर पोलिसांनी कारच्या नंबरच्या आधारे आरोपीला ताब्यात घेतलंय. विनोद टाक असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. नेमकी घटना कशी घडली ते आपण पाहूयात. मृत्यू झालेली आरती ही दिल्लीची रहिवासी होती. तसेच मागच्या एक वर्षापासून ती आरोपी विनोदसोबत उदयपूरमध्ये लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहायची. आरतीच्या कुटुंबाला याबाबत पोलिसांनी माहिती दिली आहे. उदयपूरच्या बडगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत असणारे मदार गावामध्ये अकरा फेब्रुवारीला रात्री एक मृतदेह स्मशानात जळताना गावकऱ्यांना दिसून आला. हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे आणि गावच्या संस्कृतीनुसार रात्री अंत्यसंस्कार केले जात नाहीत, पण मदार गावातल्या स्मशानात रात्री दहा नंतर मृतदेह जळत असल्याचं बघून गावकऱ्यांना संशय आला. त्यामुळे गावकरी थेट स्मशानात पोहोचले. त्यावेळेस एका तरुणीचा मृतदेह जळताना पाहून त्यांनी पोलिसांना बोलावलं. पोलीस स्मशानात येताच तरुणीला पेट्रोल टाकून जाळण्यात आल्याचं दिसून आलं. त्यानंतर पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन तपासाला सुरुवात केली आणि पोलिसांच्या किचकट तपासातून हा प्रकार उघडकीस आला आहे. त्यामुळे पोलिसांनी आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत.